नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, समग्र शिक्षा या योजनेचं वार्षिक नियोजन व अंदाजपत्रक तयार करण्यासाठी दरवर्षी आपल्या सर्व शाळांची माहिती या UDISE plus प्रणालीवर भरली जाते. आणि मित्रांनो, सन 2021-22साठीची UDISE प्लसची जी माहिती आहे ती भरावायला सुरुवात झालेली आहे. UDISE प्लसची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्याला ही माहिती भरता येणार आहे. तर मित्रांनो, यावर्षी UDISE प्लसची माहिती भरत असताना यावर्षीच्या UDISE plus माहितीमध्ये काही बदल झालेला आपल्याला पाहावयास मिळतो. आपण दरवर्षी जी माहिती भरत होतो त्यापेक्षा काही वेगळी माहिती देखील आपल्याला यावर्षी UDISE प्लसमध्ये नोंदवायची आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीचीच माहिती घेणार आहोत की UDISE plus 2021-22मध्ये कोणती नवीन माहिती समाविष्ट झालेली आहे आणि ती माहिती कशा पद्धतीने भरावायची आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, UDISE plus 2021-22ची माहिती भरण्यापूर्वी आपण हा व्हिडिओ एकदा नक्की बघा आणि जी नवीन माहिती यावर्षीच्या UDISE प्लसमध्ये आपल्याला भरावायची आहे ती माहिती आपण समजून घ्या. तर मित्रांनो, UDISE plus academic year 2021-22 ही PDF मी इथे ओपन केलेली आहे बघा. आणि याचा जो रेफरन्स डेट आहे 30 सप्टेंबर 2021, म्हणजे या दिनांकानुसार आपल्याला ही सर्व माहिती भरायची आहे. म्हणजे विद्यार्थी पटसंख्या असेल किंवा काही इतर सुविधा असतील त्यासाठी रेफरन्स डेट आहे ती आपल्याला 30 सप्टेंबर 2021 अशी घ्यायची आहे. चला आता आपण पुढे जाऊया. तर याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपल्याला सेक्शन्स पाहायला मिळतात बघा. दरवर्षी असे सर्व सेक्शन्स आपण भरत असतो. तर यावर्षी बघा आपल्याला एक सेक्शनमध्ये इथे वाढ झालेली पाहायला मिळते. तर सेक्शन नंबर जो 12 आहे गिफ्टेड चिल्ड्रन, हा इथे यावर्षी नवीन ॲड झालेला आहे. या गिफ्टेड चिल्ड्रनमध्ये देखील आपल्याला यावर्षी माहिती भरावायची आहे. यानंतर मित्रांनो, जो पहिला सेक्शन असतो तो म्हणजे school profile, location, management, medium of instruction. तर याच्यामध्ये जर बघितलं तर सुरुवातीची जी माहिती आहे ती गेल्या वर्षीप्रमाणे सर्व माहिती आहे. आपल्या शाळेचे नाव आहे, ॲड्रेस आहे, रिस्पॉन्डंट नेम आहे, त्याचा मोबाईल नंबर आहे, अशी सर्व माहिती आपल्याला इथे पाहायला मिळते. आता याच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो आपल्याला डायरेक्टली 1.38 या ठिकाणी पाहायला मिळतो बघा. आपण तिथे जाऊया. ओके, तर 1.38मध्ये जर आपण बघितलं तर इथे बघा, is continuous comprehensive evaluation CCE being implemented in school. तर CCE म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन याच्याशी रिलेटेड ही माहिती आहे आणि ही माहिती गेल्या वर्षीसुद्धा होती, पण याच्यामध्ये एक माहिती यावर्षी ॲड झालेली आहे ती म्हणजे हा कॉलम बघा इथे, तो आहे number of assessments made during the year. तर दरवर्षी बघा आपण फक्त काय करत असतो, ही माहिती इथे उडी भरत असतो आणि त्याच्याखाली हे तीन जे क्वेश्चन्स आहेत ते आपण येस नो करत असतो. पण यावर्षी आपल्याला इथे number of assessment made during the year, तर असेसमेंट म्हणजे मूल्यांकन. तर यावर्षी म्हणजे या शैक्षणिक वर्षामध्ये एकूण किती वेळा मूल्यांकन करण्यात आले त्याचा नंबर आपल्याला इथे घालायचा आहे. प्रायमरी किती, अप्पर प्रायमरी, सेकंडरी आणि हायर सेकंडरी. तर मूल्यांकन याचा अर्थ आपण एकूण मित्रांनो बघा 4 वेळा मूल्यांकन करतो. एक असते आपली पहिली आकारिक चाचणी 1, संकलित चाचणी 1, त्याच्यानंतर आकारिक चाचणी 2 आणि संकलित चाचणी 2, असं 4 वेळा आपण हे मूल्यांकन असेसमेंट करत असतो. त्यामुळे इथं आपल्याला तो 4 नंबर लिहायचा आहे. चला, तर हा एक बदल इथे आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे जाऊया बघा, 1.42मध्ये आपण जाऊया, तिथे देखील एक बदल पाहायला मिळतो बघा. तर 1.42 बघा, whether Balvatika is started in the co located Anganwadi school.
तर शाळेच्या अंगणवाडी किंवा स्कूलमध्ये बालवाटिका स्टार्ट झाली आहे का, सुरू करण्यात आली आहे का? तर मित्रांनो, बालवाटिका म्हणजे हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार बालवाटिका हा एक नवीन वेगळा भाग आहे, ज्याविषयीची आपण निष्ठा प्रशिक्षणामध्ये माहिती देखील पाहिलेली आहे. तर 5+चे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी ही बालवाटिका असते. तर तुमच्या शाळेमध्ये बालवाटिका स्थापन झाली आहे का किंवा सुरू करण्यात आली आहे का? तर येस की नो आपण याचं उत्तर इथे द्यायचं आहे. त्यानंतर अजून एक इथे बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे जाऊया आपण. तर इथे अजून एक या पहिल्या सेक्शनमध्ये हा एक क्वेश्चन इथे ॲड झालेला आहे बघा, number of students attending learning enhancement classes. तर मित्रांनो, लर्निंग एन्हान्समेंट क्लासेस म्हणजेच लर्निंग म्हणजे शिकणे, एन्हान्समेंट म्हणजे सुधारणा. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये सुधारणेसाठी काही आपण वर्ग घेतो का? Number of student attending learning enhancement classes. तर तशा पद्धतीचा आपण त्यांची संख्या विद्यार्थ्यांची ते नोंदवायची आहे की किती विद्यार्थ्यांचे आपण लर्निंग एन्हान्समेंट क्लासेस घेतो, म्हणजे त्यांचं अध्ययन किंवा मुलांच्या सुधारणेसाठी, त्यांचं अध्ययन सुधारण्यासाठीचा अधिकचे क्लासेस. तर असं जर काही विद्यार्थी आपण त्यांचे क्लासेस घेत असू तर त्याच विद्यार्थ्यांची संख्या इथे आपल्याला लर्निंग एन्हान्समेंट क्लासेसमध्ये नोंदवायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अजून एक इथे आपल्याला बदल पाहायला मिळतो यावर्षीच्या UDISE प्लसमध्ये, तो म्हणजे SMCC related, म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीशी रिलेटेड. इथे बघा 1.47 whether school management committee SMC has been constituted as per RTE norms, म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती RTE नॉर्म्सनुसार तुमच्या शाळेमध्ये स्थापन झाली आहे का? तर आपण एस करत होतो. आणि मागील वर्षी बघा आपल्याला सर्व डिटेल तिथे भरावे लागत होते, म्हणजे पॅरेंटचे किती सदस्य आहेत किंवा स्थानिक प्राधिकरणाचे किती सदस्य आहेत, टीचर किती आहेत, ही सर्व माहिती आपण तिथे भरत होतो. बँक डिटेल्स देखील भरत होतो, पण ती सर्व माहिती आपल्याला यावर्षी पाहायला मिळत नाही. पण इथे थोडंसं वेगळं अजून एक पाहायला मिळते बघा. इथे दुसरा प्रश्न आहे whether school development and management committee, ज्याला आपण SDMC असं म्हणतो, have been constituted as per Samagra Shiksha guidelines. तर समग्र शिक्षा गाईडलाईन्सनुसार शाळेमध्ये शाळा विकास आणि व्यवस्थापन समिती म्हणजे school development and management committee स्थापन करण्यात आलेली आहे का? इथे एस, नो आणि 3 आहे, सेम ॲज SMC. तर आपल्या ज्या शाळा आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सेम ॲज SMC म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीच हे समग्र शिक्षा गाईडलाईन्सप्रमाणे स्कूल डेव्हलपमेंट आणि मॅनेजमेंट कमिटी म्हणून काम करते, त्यामुळे इथं सेम ॲज SMC हा ऑप्शन इथे येणार आहे. आता इथे बघा त्यांनी काय म्हटलं, if A or and B is 1 yes, जर AS असेल म्हणजे SMC पण असेल किंवा SDMC पण तुमच्या शाळेमध्ये स्थापन केलेली असेल, एस जर या दोन्हींचं उत्तर असेल तर number of SMC SDMC meetings conducted in previous academic year. तर शाळा व्यवस्थापन समिती किंवा SDMCच्या ज्या सभा आहेत त्या मागील अकॅडमिक इयरमध्ये म्हणजे 2020-21मध्ये एकूण किती सभा झाल्या होत्या त्यांची संख्या इथे भरायची आहे. आणि त्यानंतर इथे बघा whether SMC SDMC has prepared the school development plan, शाळा विकास आराखडा स्कूल डेव्हलपमेंट प्लॅन हा शाळा व्यवस्थापन समितीने किंवा SDMCने बनवलेला आहे का, तर तो सुद्धा एस नो आपण इथे करायचा आहे. आणि जर एस असेल तर मेन्शन the year, त्याचं वर्षसुद्धा आपल्याला इथे नोंदवायचं आहे. तर हा देखील एक SMCC related बदल यावर्षी आपल्याला झालेला पाहायला मिळतो. यानंतर पुढे बघा 1.48मध्ये देखील आपल्याला काही चेंजेस पाहायला मिळतात इथे. तर ही एक नवीन माहिती इथे ॲड झालेली आहे बघा, whether the school building committee SBC has been constituted. तर स्कूल बिल्डिंग कमिटी तुमच्या शाळेमध्ये स्थापन करण्यात आली आहे का, येस की नो हे आपण इथे करायचं आहे. त्याचबरोबर whether the school has constituted its academic committee, academic committee म्हणजे शैक्षणिक समिती म्हणता येईल त्याला, तर अकॅडमिक कमिटीसुद्धा स्थापन करण्यात आली आहे का? तर एस नो इथे हे आपण इथं ऑप्शन्स करायचं आहे. आणि त्याचबरोबर इथं बघा, whether the school has constituted as parents teachers association, parent teacher association, शिक्षक पालक सभा म्हणतो ज्याला आपण पालक शिक्षक सभा म्हणतो, संघ म्हणतो, तर तो असोसिएट केला आपण कॉन्स्टिट्यूट केला आहे का, म्हणजे त्या बनवले आहे का, तर यस येणार आहे. आणि APS number of PTA meetings held during the last academic year, तर मागील शैक्षणिक वर्षामध्ये PTA म्हणजे पॅरेंट टीचर असोसिएशन, तर पालक शिक्षक संघाच्या किती सभा झाल्या त्यांची इथे संख्या नोंदवायची आहे. तर ही देखील माहिती आपल्याला एक थोडीशी नवीन इथे पाहायला मिळते. त्यानंतर पुढे बघा, इथून जर बघितलं मित्रांनो तर 1.49 म्हणजे 1.49पासून याच्या पुढे जी सर्व माहिती आहे ती आपल्याला यावर्षी नवीन ॲड झालेली इथे पाहायला मिळते. त्यामुळे आपण ही सर्व माहिती इथे बघूया कोणत्या प्रकारची आहे ती. तर 1.49 बघा, whether the school has multi class units. तर इथे बघा मल्टी क्लास युनिट्स म्हणजेच दोन वर्गांना एकाच ठिकाणी शिकवणे, दोन वर्गांना एकाच ठिकाणी शिकवणे असं जर मल्टी क्लास युनिट्स असेल तर आपण येस करायचं आहे. ओके, आता ह्या प्रत्येक पॉईंटची डिटेल्ड माहितीची देखील एक PDF आपल्या सर्वांना उपलब्ध होईलच, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक पॉईंटनुसार त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की मल्टी क्लास युनिट म्हणजे काय असेल किंवा स्कूल कॉम्प्लेक्समध्ये काय असेल, त्याच्यानुसार देखील तुम्हाला ती सर्व माहिती उपलब्ध होईल. तर इथे मल्टी क्लास युनिट्स म्हणजे ही एक देखील नवीन माहिती ती ॲड झालेली आहे बघा. तर आता हे जर एस असेल, जर तुमच्या शाळेमध्ये मल्टी क्लास युनिट्स असतील तर क्लासेस टॉट टुगेदर म्हणजे कोणते कोणते वर्ग तुमच्या शाळेमध्ये एकत्र शिकवले जातात आणि total students attending on a typical day in multi class. तर मित्रांनो कोणते वर्ग म्हणजे समजा पहिले आणि तिसरे असेल एकत्र केले असतील तर त्या दोन्ही वर्गांचे एकूण किती विद्यार्थी त्या टिपिकल डेमध्ये म्हणजे ज्या दिवशी तुम्ही मल्टी क्लास घेणार आहात त्या दिवशी शिकतात तर अटेंड करतात त्यांची संख्या इथे नोंदवायची आहे. त्यानंतर 1.50 तर इथून सर्व जी माहिती आहे पुढची ती यावर्षीच्या UDISE प्लसमध्ये नवीन आलेली आहे, ही मागील वर्षींच्या UDISE प्लसमध्ये माहिती नव्हती. पुढे बघा, is the school part of a school complex. तर मित्रांनो स्कूल कॉम्प्लेक्स म्हणजे काय, तर एक 4-5 किलोमीटरच्या भागामध्ये जर अनेक शाळा असतील एकाच व्यवस्थापनाच्या किंवा संस्थेच्या, ज्याच्यामध्ये एक सेकंडरी स्कूल असेल, एक मोठं स्कूल असेल आणि बाकीच्या सर्व प्रायमरी किंवा अंगणवाडी अशा असतील तर त्याला स्कूल कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. तर ते येस किंवा नो आपण इथे करायचं आहे. त्यानंतर बघा, is the school a hub school for the school complex. तर तुमची शाळा त्या स्कूल कॉम्प्लेक्सचं हब स्कूल आहे का? हब स्कूल म्हणजे काय, तर त्या स्कूल कॉम्प्लेक्समध्ये जी मोठी शाळा असते, मोठी म्हणजे वरच्या वर्गांची म्हणजे सेकंडरी शाळा असते, ती शाळा तिथे स्कूल हब किंवा हब स्कूल म्हणून काम करत असते त्या ठिकाणी त्या स्कूल कॉम्प्लेक्समध्ये. तर तुमची शाळा त्या स्कूल कॉम्प्लेक्समधील हब स्कूल आहे का, तर इथे आपण ते येस नो करायचं आहे. हे जर पहिलं नो आलं म्हणजे स्कूल कॉम्प्लेक्सचं नो आलं तर ही पुढची माहिती आपल्याला काही भरावी लागत नाही. त्यानंतर बघा, जर हब स्कूल देखील म्हणजे तुमच्या शाळा ही स्कूल कॉम्प्लेक्सचा एक भाग आहे आणि तुमचं स्वतःचं स्कूल हे हब स्कूल आहे तर असेल तर पुढे बघा, EPS number of schools in the school complex. तर तुमच्या स्कूल कॉम्प्लेक्समध्ये एकूण कोणकोणत्या शाळा आहेत त्यांची संख्या, प्री प्रायमरी किती आहे, प्रायमरी किती आहे, अप्पर प्रायमरी किती, सेकंडरी, हायर सेकंडरी आणि टोटल किती आहेत, ही सर्व माहिती आपल्या इथे नोंदवायची आहे.
त्यानंतर बघा 1.52, availability of free textbook, teaching learning material TLM, play material in current academic year and grade supplementary material for previous academic year. ही सुद्धा माहिती आपल्याला इथे नोंदवायची आहे. बघा, ज्याच्यामध्ये फ्री टेक्स्टबुक आहेत, TLM आहे म्हणजे teaching learning material, play material आहे इन करंट अकॅडमिक इयर या वर्षीची ही माहिती भरायची आहे आणि मागील वर्षाची म्हणजे फॉर प्रिव्हियस अकॅडमिक इयरची कुठली माहिती बघा, ग्रेड सप्लिमेंटरी मटेरियल, तर हे देखील इथे भरायची आहे. तर आता कोणती माहिती आहे ते बघूया इथे. तर पहिला बघा 1.52मधील पहिला, whether complete set of free textbook received. Free textbook मोफत पाठ्यपुस्तके रिसिव्ड, येस नो करायचं आहे. इथं प्री प्रायमरीसाठी बघा त्यांनी दोन्ही ब्लँक दिलेले पाहायला मिळतं. When were the textbook received in current academic year? तर यावर्षीच्या अकॅडमिक इयरमध्ये ती टेक्स्टबुक जी आहे ती कधी मिळाली, तर ते आपल्याला तो महिना निवडायचा आहे. त्यानंतर बघा, whether TLM available for each grade. TLM म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियल, तर हे प्रत्येक ग्रेडसाठी इयत्तानिहाय उपलब्ध आहे का, तर आपण ते येस की नो करायचं आहे. If yes, number of children provided core TLM for language, तर भाषेसाठी किती मुलांना असं TLM पुरवलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची संख्या. त्याच्यानंतर number of children provided core TLM for mathematics, गणितसाठी किती TLM म्हणजे किती विद्यार्थ्यांना TLM पुरवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा आहे बघा पुढे, तर ती संख्या लिहायची आहे. यानंतर पुढे आहे बघा, whether the school has received graded supplementary material. तर ग्रेडेड सप्लिमेंटरी मटेरियल म्हणजे ग्रेड म्हणजे इयत्तानिहाय, तर विद्यार्थ्यांना काही इयत्तानिहाय सप्लिमेंटरी मटेरियल मिळालेलं आहे का. उदाहरणार्थ बघा, आपल्याला यापूर्वी स्वाध्याय पुस्तिका मिळायच्या किंवा विद्यार्थ्यांच्या अधिकच्या सरावासाठी आपल्याला काही इतर मटेरियल अवेलेबल झालेलं आहे का, तर तशा पद्धतीचं जर अवेलेबल झालं असेल तर आपण तिथे येस नो करायचं आहे. यानंतर पुढे बघा, if yes, number of children provided graded supplementary material, तर हे मटेरियल आहे ते किती विद्यार्थ्यांना किंवा किती मुलांना पुरवण्यात आलेलं आहे, तर हे ग्रेडेड सप्लिमेंटरी मटेरियल याविषयीची माहिती देखील आपल्याला इथे नोंदवायची आहे. त्यानंतर पुढे बघा, number of books in the school library, त्यांची संख्या इथे आपल्याला नोंदवायची आहे. Number of times library books have been borrowed, read by children of that class, give total number of issue register. तर मित्रांनो, हा जो नंबर आहे तो आपल्याला आपल्या पुस्तक देवघेव रजिस्टरमधून मिळणार आहे. तर इथे त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा की लायब्ररीमधील पुस्तके किती वेळा विद्यार्थ्यांनी बॉरो केली किंवा वाचलेली आहेत ती सर्व संख्या आपल्याला इथे नोंदवायची आहे. म्हणजे सपोज समजा माझ्या शाळेमध्ये 5 विद्यार्थी असेल आणि काही विद्यार्थ्यांनी 5 पुस्तकं वाचली असतील, काहींनी 6 असतील, काहींनी 10 असतील, तर त्या सर्व म्हणजे एकूण किती पुस्तकं वाचली ती सर्व संख्या आपल्या इथे टोटल करून लिहायची आहे. ती आपल्याला आपल्या ज्या पुस्तक देवघेव रजिस्टर असतं त्याच्यावरून मिळणार आहे. यानंतर पुढे बघा, number of parental communication by the school through teachers of that grade of regarding learning outcomes to be achieved by their child in the given year. पालक भेटी, तर एकूण पालक भेटी किती झालेल्या आहेत त्यांची संख्या इथे आपल्याला नोंदवायची आहे. म्हणजे एकूण ओव्हरऑल प्रत्येक क्लासनुसार नाही आहे तर ओव्हरऑल पूर्ण टोटल पालक भेटी किती आहेत ती इथं संख्या नोंदवायची आहे. Whether parents volunteers are actively involved in supporting the school to achieve functional literacy and numeracy FLN. तर मित्रांनो, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आपण आता निष्ठा प्रशिक्षणमध्ये याचा अभ्यास करत आहोतच. तर याच्यामध्ये किती पालक किंवा म्हणजे पालक किंवा व्हॉलंटियर्स जे असतात, स्वयंसेवक, ते ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन त्यांचं असतं का, सहभाग घेतात का, तर आपण ते येस नो करायचं आहे. Whether the school has introduced peer learning, याचा अर्थ मित्रांनो जे विद्यार्थी असतात ज्यांच्यामध्ये काही डिफरंट स्किल्स असतात किंवा ॲबिलिटीज असतात, असे विद्यार्थी एकत्र येऊन एकमेकांकडून शिकणे, त्याला पिअर लर्निंग असे म्हणतात. त्याला म्हणजे आपण थोडक्यात सहाध्यायी अध्ययन असं म्हणू शकतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याकडे काही वेगळ्या क्षमता असतील किंवा त्याचबरोबर त्या वर्गांमध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांकडे वेगवेगळ्या क्षमता आपल्याला पाहायला मिळतात, स्किल्स पाहायला मिळतात. तर ते विद्यार्थी एकत्र येऊन एकमेकांचे स्किल्स आपल्या मित्रांना एकमेकांना शिकवतात किंवा त्यांच्याकडून शिकून घेतात दुसऱ्यांचे स्किल्स, ॲबिलिटीज, तर त्याला पिअर लर्निंग असं म्हणतात. तर तशा पद्धतीनं पिअर लर्निंग घेतलं जातं का. त्यानंतर whether play material, games, sports equipment available for each grade, प्रत्येक इयत्तेसाठी play material, game, sports equipment available आहे का, तर येस नो इथे करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे आहे बघा 1.53, ज्याच्यामध्ये आहे key performing indicators KPI on teaching learning in current academic year materials. तर याच्यामध्ये आपल्याला बघा मित्रांनो पहिला आहे number of learning outcomes based assessment items created in total. आणि मित्रांनो 1.53.2 आहे बघा number of criterion referenced items created in previous academic year. तर हे दोन्ही जे आहेत ते इयत्ता 1 ते 5साठी लागू नाहीत मित्रांनो, पुढील इयत्तांसाठी हे लागू आहेत, त्यांनी त्याची माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर बघा whether school teachers of this school created teaching aids tools for teaching and learning. तर या शाळेतील शिक्षकांनी म्हणजे टीचिंग एड्स किंवा टूल्स बनवलेले आहेत का, तर यस नो इथे करायचं आहे. पुढे बघा whether the school actively undertakes academic enrichment activities such as project, group work, portfolio, virtual labs, class performances, quizzes, debates, creative writing. तर यासारख्या काही ॲक्टिव्हिटीज ज्या दिलेल्या आहेत त्या इथं तुमच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हली घेतल्या जातात का, तर मित्रांनो साहजिकच आहे आपण ह्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज घेत असतो, त्यामुळे याचं उत्तर हे येसच येणार आहे. पुढे बघा 1.53.5 total number of hard spots identified in learning outcome. तर मित्रांनो हार्ड स्पॉट्स म्हणजे आपल्याला काही असे विद्यार्थी आढळलेले आहेत की म्हणजे ज्यांना खूप कठीण आहे किंवा त्यांना अध्ययन करणं कठीण जात असेल, म्हणजे त्यांना एखादा घटक कठीण वाटत असेल, तर अशांची संख्या आपल्याला इथे नोंदवायची आहे, त्यांना हार्ड स्पॉट्स आपण म्हणू शकतो, तर त्यांची संख्या इथे नोंदवायची आहे. पुढे बघा number of students received orientation on cyber safety. तर सायबर सेफ्टीविषयीची ओरिएंटेशन किती विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे त्यांची संख्या इथे नोंदवायची आहे. Number of students received training on psycho social aspect. तर सायकोसोशल ॲस्पेक्टचं प्रशिक्षण जे आहे ते किती विद्यार्थ्यांना मिळालं ते येताना आपल्याला इथे नोंदवायचं आहे. तर अशा पद्धतीने सेक्शन 1मध्ये आपल्याला ही सर्व बदललेली माहिती, मागील वर्षाच्या तुलनेमध्ये बदललेली माहिती ती पाहायला मिळते. ही सर्व माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या भरायची आहे. आता मित्रांनो सेक्शन 2मध्ये जाऊया. सेक्शन 2 आहे बघा physical facilities, equipment, computer and digital initiative. तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला फिजिकल फॅसिलिटीज, इक्विपमेंट, कम्प्युटर याच्याशी रिलेटेड माहिती बघायची आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीची जी माहिती आहे ती गेल्या वर्षीप्रमाणेच आहे बघा. स्कूल बिल्डिंगची माहिती वगैरे आपल्याला पाहायला मिळते, रिपेअर वगैरे सर्व गोष्टी आहेत. तर ही माहिती देखील प्रॉपरली भरा मित्रांनो, कारण UDISEनुसारच तुम्हाला जे अनुदान वगैरे असतं ते आपल्याला मिळायचं, म्हणजे समग्र शिक्षा अनुदान आहे ते UDISEनुसारच तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे जर रिपेअरची खरोखर गरज असेल तर तुम्ही ते दाखवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समग्र शिक्षातून अनुदान उपलब्ध होईल.
त्यामध्ये आता या सेक्शन 2मध्ये जी बदललेली माहिती आपण पाहणार आहोत ती म्हणजे आहे 2.13. तर इथे बघा, whether health checkup of students was conducted in last academic year, बरोबर. तर आपण जी मेडिकल आपली आरोग्य तपासणी होते तर त्याविषयीची ही माहिती आहे बघा. तर इथे बघा आपल्याला गेल्या वर्षी देखील ही माहिती होती, पण याच्यामध्ये थोडीशी काही माहिती ॲड झालेली आहे, ती आपण पाहणार आहोत. तर आपण इथे एस करणार आहोत कारण सर्व शाळांची आरोग्य तपासणी होते. इथे बघा if yes, तर पहिला आहे total number of health checkups conducted in school during the last session. तर लास्ट सेशनमध्ये एकूण किती हेल्थ चेकअप्स झाले तर त्यांची संख्या. Health checkup parameters carried out, तर बघा म्हणजे हेल्थ चेकअप्स करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींचं चेकअप झालं, तर हाईट, वेट, आईज, डेंटल आणि थ्रोट. तर या सर्व गोष्टींची तपासणी झाली का? थ्रोट म्हणजे घसा तपासणी, डेंटल दात तपासणी, आईज डोळे, वजन आणि उंची अशा पद्धतीनं. त्यानंतर बघा deworming tablets given to children, मुलांना डिवॉर्मिंग टॅबलेट्स दिलेले आहेत का? त्याच्यामध्ये 1 complete, 2 doses, 2 partially, 1 dose किंवा 3 not given. तर योग्य तो पर्याय ते नोंदवायचा आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला काही माहिती अजून ॲड करायची आहे, ज्याच्यामध्ये iron and folic acid tablets given to children as per guidelines of WCD. तर WCDच्या गाईडलाईन्सनुसार आयर्न अँड फॉलिक ॲसिडच्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या दिल्या आहेत का? तर येस नो इथे आहे. Whether school maintains annual health record, तर ॲन्युअल हेल्थ रेकॉर्ड मेंटेन केलं जातं का? तर मित्रांनो आरोग्य तपासणीचे बघा आपल्याकडे जे कार्ड असतात तेच आपलं ॲन्युअल हेल्थ रेकॉर्ड असतं त्या संबंधित विद्यार्थ्यांचं, त्यामुळे हे मेंटेन केलं जातं. Is thermal scanner available in the school? Thermal scanner स्कूलमध्ये अवेलेबल आहे का? हा एक नवीन पर्याय आलेला आहे बघा या ठिकाणी. Is first aid facility available? Yes no. Is life saving essential medicines available? Life saving किंवा अतिशय उपयुक्त म्हणजे गरजेची अशी मेडिसिन्स अवेलेबल आहेत का स्कूलमध्ये? तर ही देखील माहिती आपल्याला यावर्षी नव्याने ॲड झालेली पाहायला मिळते. तर योग्य तो पर्याय आपण निवडायचा आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, पुढे जाऊया आपल्याला डायरेक्ट बदल पाहायला मिळतो किंवा जी नवीन पाहायला मिळते ती म्हणजे इथे 2.19मध्ये पाहायला मिळते बघा. Does the school have the following facilities? या फॅसिलिटीज आहेत का? तर मागील वर्षाच्या UDISE प्लसमध्ये आपल्याला ही पाहायला मिळत नाही माहिती. तर आता इथे आपल्याला पर्टिक्युलर सर्व फॅसिलिटीज दिलेल्या आहेत, आपण येस नो इथे नोंदवायचे आहेत. त्या कोणकोणत्या आहेत ते बघूया. Separate room for head of the school, head teacher, principal. तर शाळेच्या मुख्याध्यापकांसाठी सेपरेट रूम येस नो करायचं आहे. सेपरेट रूम फॉर लायब्ररी, तर लायब्ररीची रूम देखील इथे आपल्याला नोंदवायची आहे. आणि question number C to I are for schools having secondary and higher secondary sections only. तर हे सीपासून जे बाकीचे सर्व आहेत ते सेकंडरी आणि हायर सेकंडरीसाठी असलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यांनी ती माहिती इथे नोंदवायची आहे. त्यानंतर पुढे बघा 2.20मध्ये, तर इथे बघा आपल्याला does the school have the following laboratories for higher secondary section. तर हायर सेकंडरी सेक्शनसाठीच या लॅबोरेटरीज आहेत का या विषयांच्या? तर इथे येस नो आपल्याला इथे अवेलेबिलिटी ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीने इथे येस नो करायचं आहे. किंवा इथं बघा फुल इक्विप्ड, पार्शल इक्विप्ड वगैरे सर्व माहिती इथे भरायची आहे. ह्या प्रायमरीसाठी ही माहिती नाही आहे, पण यावर्षी ही नवीन ॲड झालेली माहिती आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, पुढे जाऊया आपण. यानंतर बघा पार्ट बी आहे कम्प्युटर अँड डिजिटल इनिशिएटिव्ह. तर याच्यामध्ये देखील आपल्याला बघा या ठिकाणी ही बरीचशी माहिती आपल्याला पाहायला मिळते बघा. Desktop, total number of units available आणि फंक्शनल युनिट्स म्हणजे एकूण किती आहेत आणि कार्यरत किती आहेत ही संख्या आपण दरवर्षी भरत असतो. तर याच्यामध्ये बघा काही नवीन ॲड झालेली माहिती आहे ती फक्त सांगणार आहे तुम्हाला. तर इथे बघा आपल्याला स्मार्ट TV एक ॲड झालेला आहे. Smart classrooms used for teaching with digital board, smart boards, virtual classroom किंवा स्मार्ट TV हे देखील ॲड झालेली आहे. मोबाईल फोन्स हा नवीन ऑप्शन यावर्षी ॲड केलेला आहे बघा. Mobile phones used for teaching.
Radio used for teaching and generators, inverters, power backups किंवा बिग UPS, तर यांची संख्या नोंदवायची आहे. आता मित्रांनो, एक लक्षात घ्या, इथे मोबाईल फोनची संख्या आपल्याला नोंदवत असताना तो स्वतःचा संख्या नोंदवू नका. जर शाळेची अवेलेबल असेल मोबाईल फोन्स तर ती इथे संख्या आपण नोंदवायची आहे. त्यानंतर अजून एक पुढे आपल्याला माहिती पाहायला मिळते, ती म्हणजे does the school have internet facility? हा देखील एक नवीन पर्याय इथे ॲड झालेला आहे. इंटरनेट फॅसिलिटी येस नो नोंदवायचा असेल तर आपल्याला इथे पर्याय दिलेले आहेत बघा, ब्रॉडबँड आहे, USB modem आहे, टेलिफोन लाईन विथ मोडेम, तर योग्य तो पर्याय इथे नोंदवायचा आहे. आता इथे बघा, मोबाईल फोन इंटरनेट, बरोबर, जर ते असेल तर ते देखील तुम्ही इथे नोंदवू शकता. यानंतर पुढे बघा, 2.24मध्ये आपल्याला ही माहिती पाहायला मिळते. Does the school have the following facilities? खालील सुविधा उपलब्ध आहेत का? कम्प्युटर लॅब फॉर स्टुडंट्स आहेत का? येस नो करायचं आहे. Access to e content, digital content resource at school, तर शाळेमध्ये ई कंटेंट किंवा डिजिटल कंटेंट दाखवला जातो का? येस नो करायचं आहे. आपल्या बऱ्याचशा शाळामध्ये व्हिडिओज किंवा PDF, power point presentation दाखवलं जातं, त्यामुळे साहजिकच हे येस येणार आहे. Assistive tech based solutions for CWSN, तर CWSNच्या मुलांसाठी असिस्टिव्ह टेक बेस्ड सोल्युशन्स काही अवेलेबल आहे का? तर इथे नोंदवायचं आहे. आणि access to DTH TV channels, तर शाळेमध्ये DTH TV channels available आहे का? तर ती संख्या इथे नोंदवायची आहे. यानंतर पुढे बघा, 2.25, does the school have digital library? तर तुमच्या शाळेमध्ये डिजिटल लायब्ररी आहे का? तर मित्रांनो, डिजिटल लायब्ररी याचा अर्थ आहे की तुमच्या शाळेमध्ये काही ई बुक्सचं स्टोरेज म्हणजे स्टोअर करून ठेवलेले आहेत का तुमच्या कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये शाळेच्या, तर त्याला आपण डिजिटल लायब्ररी असे म्हणतो, जे आपण विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरद्वारे किंवा टॅब्सद्वारे आपण विद्यार्थ्यांना ती पुस्तके वाचायला अवेलेबल करून देऊ शकतो. तर तसं आहे का ई लायब्ररी? तर आपण त्याच्यामध्ये एकूण किती ई बुक्स आहेत किंवा ई कंटेंट किती अवेलेबल आहे त्यांची संख्या इथे नोंदवायची आहे. आता मित्रांनो, एक लक्षात घ्या की याच्यामध्ये ई बुक्स पण येणार आहे आणि जे आपल्या शैक्षणिक PDFs वगैरे असतात त्या देखील ई कंटेंटमध्ये इथे येणार आहेत. त्यानंतर 2.26 हा मागील वर्षाप्रमाणेच प्रश्न आहे, ICT based tools वापरले जातात का? तर अशा पद्धतीने ही सर्व माहिती इथे आपल्याला या दुसऱ्या सेक्शनमध्ये जी आपण बघितली आहे ती बदललेली किंवा नव्याने ॲड झालेली पाहायला मिळते. बाकीची जी माहिती आहे ती जुन्याप्रमाणेच आपल्याला पाहायला मिळते. यानंतर सेक्शन 3कडे जाऊया. सेक्शन 3 आहे teaching and non teaching staff. तर याच्यामध्ये जर बघितलं तर teaching and non teaching staff म्हणजे आपल्या शिक्षक आणि जे काही कर्मचारी असतात त्यांच्याविषयीची माहिती ते भरायची आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदाच बघा यावर्षी number of non teaching administrative and support staff in position, तर ही माहिती ते आपल्याला भरायची आहे. अकाउंटंट, हेड क्लर्क, प्यून किंवा laboratory assistant, library assistant, LDC, night watchman वगैरे वगैरे आहे ती संख्या ती आपल्याला नोंदवायची आहे. तर इथे बघा, number of teaching staff in position, teaching स्टाफमधील त्याच्यामध्ये टीचिंग स्टाफ रेग्युलर टीचर्स किती आहेत त्यांची संख्या, teaching staff non regular teachers म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर पार्ट टाईम असतील किंवा पॅरा टीचर्स असतील त्यांची संख्या आणि total teaching staff in position या दोघांची बेरीज आपल्याला ती टोटल येणार आहेत. आणि याच्यामध्ये सी आहे बघा, does the school have any transgender teacher, तर ट्रान्सजेंडर टीचर कोणी तुमच्या शाळेमध्ये आहे का, तर त्यांची संख्या इथे येस किंवा नो नोंदवायचं आहे. ॲक्च्युली इथे येस किंवा नो नोंदवायचं आहे. आता याच्यानंतर मित्रांनो आपल्याला ही सर्व माहिती पाहायला मिळते बघा, आपल्या जी ही बघा ही सर्व माहिती जी शिक्षकांची आपण भरतो दरवर्षी UDISE प्लसमध्ये.
आता मित्रांनो, इथे एक लक्षात घ्या की ही सर्व माहिती ऑलरेडी सर्व शिक्षकांची भरलेलीच आलेली असणार आहे. जर तुमच्या शाळेतील एखाद्या शिक्षकाची बदली झाली असेल किंवा नव्याने शिक्षक ॲड झाला असेल तरच आपण ही माहिती चेंज करून इथे करायची आहे. बाकी जर गेल्या वर्षीप्रमाणे जर तुमच्या शाळेतील शिक्षकांची संख्या बदलली नाही आहे, गेल्या वर्षीचे शिक्षक अजूनही आहेत, तर आपल्याला ही माहिती काही भरावी लागत नाही. तर याच्यामध्ये देखील आपल्याला बरेचसे चेंजेस झालेले पाहायला मिळतात. ते म्हणजे बघा, आपल्याला यावर्षी एकूण म्हणजे 25पासूनची जी पुढची माहिती आहे ती ही सर्व नवीन माहिती ते ॲड झालेली पाहायला मिळते. बघा, ही माहिती आपल्याला गेल्या वर्षीच्या UDISE प्लसमध्ये नव्हती, तर इथे ती माहिती आपण इथे बघूया. आता 25 नंबरची आहे बघा, does school have teacher have Aadhaar? तर आधार कार्ड आहे का शिक्षकांकडे? येस करायचं आहे आणि आधार नंबर नोंदवायचा आहे, तो ऑप्शनल आहे पण आपण नोंदवायचा आहे. पुढे बघा, Languages in which the teacher is having working knowledge. तर वर्किंग नॉलेज किती लँग्वेजेसमध्ये टीचर घेऊ शकतो किंवा आहे त्यांना, तर लँग्वेज 1, 2, 3 नोंदवायच्या आहेत. हिंदी, इंग्लिश, मराठी किंवा कोणती इतर भाषा येत असेल तर ती नोंदवायची आहे. 27 बघा, whether using special resources for education of children with special needs. तर CWSNच्या विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये संबंधित शिक्षक स्पेशल रिसोर्सेस वापरतो का? तर येस की नो ते आपल्या इथे नोंदवायचं आहे. Whether trained in safety and security audit of for school for ensuring child safety. तर चाइल्ड सेफ्टीसाठी सेफ्टी आणि सेक्युरिटी ऑडिटचं ट्रेनिंग घेतलं आहे का शिक्षकांनी? तर येस नो करायचं आहे. Whether received training on cyber safety and psychosocial aspect. तर सायबर सेफ्टी आणि सायकोसोशल ॲस्पेक्ट संदर्भात ट्रेनिंग घेतलं असेल तर येस नो करायचं आहे. नंतर 30 नंबर का बघा, whether received training in early identification support and classroom support for CWSN. तर CWSNच्या विद्यार्थ्यांसाठी ट्रेनिंग घेतलेलं आहे का? अर्ली आयडेंटिफिकेशन सपोर्ट आणि क्लासरूम सपोर्ट या विषयाचं ट्रेनिंग घेतलं आहे का? येस नो करायचं आहे. Whether having ICT training knowledge to conduct remote learning classes. तर रिमोट लर्निंग क्लासेस म्हणजे ऑनलाईन क्लासेस आपण म्हणू शकतो, तर ते घेण्यासाठी ICT training घेतलेलं आहे किंवा नॉलेज आहे का त्यांना? तर येस नो आपण करायचं आहे. पुढे बघा, आपल्याला 32, सॉरी की हां, 32 नंबरची माहिती आहे. Whether conduct remote learning classes in current academic session. यावर्षी काही रिमोट लर्निंग क्लासेस घेतले आहेत का? तर ते येस नो आपण करायचे. त्यानंतर average number of hours of ICT, computer, laptop, television, radio or other used per week for teaching purpose. तर ICTशी रिलेटेड एकूण किती तास या आठवड्यातले तुम्ही वापरलेला आहात, म्हणजे कम्प्युटरवर मुलांना शिक्षण दिलं असेल किंवा लॅपटॉपद्वारे असेल किंवा टेलिव्हिजन असेल, टॅबलेट्स असतील, मोबाईल्स असतील, तर ती इथे तासांची संख्या नोंदवायची आहे आठवड्याभरातल्या. Whether trained in innovative pedagogy such as art integrated, sports integrated, story telling, experimental or toy based. तर हे जे विषय आहेत, स्पोर्ट्स इंटिग्रेटेड असेल, स्टोरी टेलिंग असेल, एक्सपेरिमेंटल ऑर टॉय बेस्ड असेल, तर याच्याशी रिलेटेड या गोष्टीमध्ये ट्रेनिंग घेतलेलं आहे का? तर इथे माहिती नोंदवायची आहे. यानंतर 35 नंबरचा प्रश्न आहे बघा, whether using innovative pedagogy such as art integrated, sports integrated, story telling, experimental, toy based pedagogies as evidence from inspections by CRC or BRC. तर मित्रांनो, CRC आणि BRCने इन्स्पेक्शन केल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी अनुभव घेतलेला असेल किंवा एव्हिडन्स केलेला असेल, तर तशा पद्धतीचं काही जे इथे दिलेले आहेत पेडॉगॉगीज वेगवेगळ्या, तर त्या शिक्षकांकडून वापरल्या जातात का? तर ते देखील येस नो इथे करायचं आहे. नंतर पुढे बघा, whether received training after conduct of NAS, SAS or the third party assessment at the school. तर मित्रांनो, नॅश मागील नोव्हेंबरमध्ये झाला होता बघा, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे.
तर किंवा SAS म्हणजे स्टेट अचिव्हमेंट सर्वे, तर त्याच्याबद्दलचं काही ट्रेनिंग रिसीव्ह केलं आहे, मिळालं आहे का, तर ते यस नो इथे करायचं आहे. पुढे बघा, is the teacher engaged with teaching students registered with NIOS SIOS study centre of this school? तर येस नो इथे करायचं आहे. तर आता ज्या शाळेनं NIOS किंवा SIOSमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शाळांनी इथे माहिती जी आहे ती इथे नोंदवायची आहे. यानंतर पुढे बघा मित्रांनो 38, for teachers teaching primary classes. तर प्रायमरी क्लासेस म्हणजे प्रायमरी विद्यार्थ्यांना, प्रायमरी वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी हे माहिती आहे. Whether received training in FLN Nishtha. तर मित्रांनो FLN निष्ठाचं आपलं ट्रेनिंग सध्या चालू आहे बघा अजून, तर याच्यामध्ये आपण सर्वजण ट्रेनिंग घेत आहोत, तर हे आपण इथे एस करायचं आहे. Whether received activity handbook material resources. तर मित्रांनो ॲक्टिव्हिटी हँडबुक, हस्तपुस्तिका किंवा इतर काही मटेरियल रिसोर्सेस उपलब्ध झाले आहे का तुम्हाला, तर येस नो करायचं आहे. Whether developed e content and uploaded on Diksha. तर ई कंटेंट डेव्हलप करून दीक्षावर अपलोड केला आहे का, तर ती देखील इथे माहिती नोंदवायची आहे. Whether involved in creating any other type of offline online resources for teachers at cluster level, block level, district level, state level. तर मित्रांनो क्लस्टर, ब्लॉक, डिस्ट्रिक्ट आणि स्टेट लेवलवर आपण शिक्षकांसाठी काही ऑफलाईन किंवा ऑनलाईन रिसोर्सेस बनवलेले आहेत का किंवा ग्रुपच्या माध्यमातून बनवले आहेत का, त्यांच्यामध्ये तुमचा सहभाग आहे का, तर ते आपण इथे नोंदवायचं आहे. Whether received teachers manuals, handbooks, resources for teaching children with disabilities or gifted children. तर मित्रांनो डिसॅबिलिटीज असलेले किंवा ज्यांना आपण गिफ्टेड चिल्ड्रन म्हणतो त्या मुलांना शिकवण्यासाठी हँडबुक्स, रिसोर्सेस किंवा काही टीचर मॅन्युअल्स उपलब्ध झाले आहेत का, मिळाले आहेत का, तर ते इथे नोंदवायचे आहे. Using resource materials for preparing their own lesson plans. तर मित्रांनो ओन लेसन प्लॅन बनवण्यासाठी तुम्ही रिसोर्स मटेरियल्स यूज करता का, तर ते इथे नोंदवायचं आहे. Developing own TLM for classroom transaction. तर क्लासरूम ट्रान्झॅक्शनसाठी तुम्ही स्वतःचं TLM बनवता का, म्हणजे टीचिंग एड्स वगैरे, तर ते इथे नोंदवायचं आहे. Whether undertaking classroom transaction by using students mother tongue as a the link language. तर विद्यार्थ्यांची जी मातृभाषा आहे त्याचा वापर तुम्ही करता का, म्हणजे तो लिंक लँग्वेज म्हणून वापरून करता का, वापर करून विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवता का, तर ते देखील इथे येस नो आपण करायचं आहे. यानंतर पुढे बघा 39 नंबर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे whether the teacher is on deputation. तर हा ऑप्शनल आहे, डेप्युटेशनवर जर असेल शिक्षक तर इथे आपण ते योग्य तो पर्याय नोंदवायचा आहे. तर आपल्याला हा इथे बदल पाहायला मिळतो. नंतर सेक्शन 4मध्ये जर आपण सेक्शन 4मध्ये बघा एनरोलमेंट रिपीटर्स, तर ही रिपीटर्स एनरोलमेंटची माहिती आहे, याच्यामध्ये सर्व तक्ते आपल्याला भरायचे असतात. तर याच्यामध्ये मागील वर्षाप्रमाणे सर्व तक्ते आहेत, फक्त एकच प्रश्न इथे सुरुवातीला ॲड केलेला नवीन बघा, Does the school have any transgender student? कोणी ट्रान्सजेंडर स्टुडंट आहे का, तर येस नो, तो देखील इथे पहिल्यांदाच नोंदवायचा आहे. बाकीचे जे सर्व तक्ते आहेत ते सर्व आपल्याला आहे तसेच पाहायला मिळतात. यानंतर आपण डायरेक्टली पाचव्या सेक्शनमध्ये जाऊया मित्रांनो. पाचवा जो सेक्शन आहे तर बघा या ठिकाणी पाचवा सेक्शन आहे incentives and facilities provided to children. तर only for government and government aided स्कूलसाठी आहेत. तर याच्यामध्ये देखील काही बदल झालेला नाही, मागील वर्षाप्रमाणेच ही सर्व माहिती आपल्या इथे नोंदवायची आहे. यानंतर सेक्शन 6मध्ये जाऊया. सेक्शन 6मध्ये थोडा बदल आहे बघा, ॲन्युअल एक्झामिनेशन रिझल्ट. तर याच्यामध्ये बघा मागील वर्षी आपण फक्त पाचव्या वर्गाचा रिझल्ट आपण भरत होतो, ॲपियर्ड पास्ड. आता आपल्याला बघा तिसरीचाही भरायचा आहे, पाचवीचा आणि आठवीचा, या तीन वर्गाचे रिझल्ट्स आपल्याला इथे भरायचे आहेत. पण ते कधीचे बघा, annual examination result in previous year, बरोबर, प्रिव्हियस इयर म्हणजे 2020-21 मधला जो रिझल्ट आहे तो इथे आपल्याला भरायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ॲपियर्ड विद्यार्थ्यांची संख्या आणि पास्ड विद्यार्थ्यांची संख्या नोंदवायची आहे आणि ती कॅटेगरीनुसार इथे नोंदवायची आहे. तर इथे हा एक बदल आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सेक्शन 7 बघा जो आहे बोर्ड एक्झामिनेशन, जो फक्त वरच्या सेकंडरी वर्गासाठी लागू पडतो, तर तो देखील तसाच आहे. सेक्शन 8 जो आहे ओके, ज्याच्यामध्ये रिसिप्ट अँड एक्सपेंडिचर याच्यामध्ये देखील काही बदल झालेला नाही. आपल्या शाळांना मिळालेली अनुदानं आणि एक्सपेंडिचर याची डिटेल्स इथे भरायचे असतात, ते जे आहे तसंच आहे इथे पाहायला मिळतं. तर सेक्शन 9 बघा, vocational education under NSQF at institution level, तर याच्यामध्ये देखील काही बदल झालेला नाही. आपल्या प्रायमरी वर्गांसाठी हा जो सेक्शन आहे तो लागू होत नाही. यानंतर डायरेक्ट सेक्शन 10मध्ये जाऊया आपण. Section 10 PGI and other indicators only for government and government aided schools त्यांच्यासाठीच आहे. तर PGI म्हणजे मित्रांनो बघा परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स ज्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला ही सर्व माहिती पाहायला मिळते. तर याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच बदल पाहायला मिळतो, तो म्हणजे बघा 10.2.3 is your school an exemplar school. तर मित्रांनो एक्झेम्पलर स्कूल याचा अर्थ अनुकरणीय असं म्हणता येईल, म्हणजे तुमच्या शाळेचं बाकीच्या शाळांनी अनुकरण करावं का, तुमच्या शाळेमध्ये काही चांगले उपक्रम आहेत का, तुमच्या शाळा चांगल्या पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन केलं जातं का, तर अनुकरण करावं अशी तुमची शाळा आहे का, तर येस नो आपण इथे करायचं आहे. हा एक नवीन यावर्षी ॲड झालेला पॉईंट आहे. यानंतर याच्यामध्ये आपल्याला अजून एक पॉईंट ॲड झालेला आहे, तो म्हणजे बघा इथं 10.3.6 state SSA self certification तुम्हाला मिळालं आहे का शाळेला, तर आपल्याला इथे येस नो करायचं आहे. आणि यानंतर मित्रांनो हा 10वा सेक्शन झाल्यानंतर पुढचा जो सेक्शन आहे तो 11वा सेक्शन आहे, जो स्कूल सेफ्टीशी रिलेटेड आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काही बदल झालेला पाहायला मिळत नाही, जे मागील जशा पद्धतीने होते तशाच पद्धतीने आपल्याला इथे सर्व माहिती पाहायला मिळते. यानंतर पुढे आहे बघा तो म्हणजे सेक्शन 12वा, जो यावर्षी भरत असताना या सर्व नवीन गोष्टी यावर्षीच्या UDISE प्लसमध्ये इथे ॲड झालेल्या आहेत, यांची माहिती आपल्याला सर्व भरायची आहे. मित्रांनो UDISE प्लसमधील जी माहिती असते ती तुमचं वार्षिक अंदाजपत्रक तयार करण्यासाठी अतिशय उपयुक्त असते आणि महत्त्वाची असते. त्यामुळे मित्रांनो ही सर्व माहिती आपण अगदी अचूकपणे आणि व्यवस्थितपणे नोंदवायची आहे. चला तर मित्रांनो याच्याबद्दल आपल्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा किंवा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये लिहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you very much.